219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त मतदान होताना दिसून येत असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 2,89,656 असे मतदान आहे. त्यापैकी आतापर्यंत मतदारसंघामध्ये सकाळी 7 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी 36.96% एवढे मतदान झाले आहे. विशेषतः कोपरगाव मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी बघायला मिळाला आहे. आमदार आशुतोष काळे व चैत्रालीताई काळे व काळे कुटुंबियांनी सकाळीच माहेगाव देशमुख येथील मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्वत्र शांततेत व सुरळीत मतदानाला सुरुवात असून मतदानाला आबाल वृद्ध, अपंग, रुग्ण यांच्याकडून देखील आवर्जून मतदान करण्यात येत आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून कोणीही मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
100 मीटरच्या परिसराच्या बाहेर जायचंय. मतदारांनी मोबाईल आतमध्ये नेऊ नका. मतदान कक्षामध्ये मोबाईल अलाउड नाहीये, आतमध्ये नेऊ नका.
सूरज, सूरज, बरं घे तू तिथून घे, मी इथून घेतो.
नाही, आपण प्रत्येकाने मतदान करावं अशा प्रकारची विनंती आजच्या दिवशी करेल. मतदान हा आपला अधिकार आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी लवकरात लवकर मतदानाच्या केंद्रापर्यंत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा एवढी सर्वांना विनंती करेल, आवाहन करेल.
काय या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे चर्चेत राहिले, कोणते मुद्दे घेऊन जनतेपर्यंत तुम्ही पोहोचलात?
शहराचा विचार केला तर पाण्याचा, रस्त्यांचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातील पण शेतकऱ्यांचे मूलभूत जे प्रश्न आहे ते, आणि भविष्यात आपल्याला काय करायचं आहे, आपलं विजन काय आहे, हे लोकांपर्यंत घेऊन गेलं.